DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
पिंपरी चिंचवड शहराचे सुपुत्र पैलवान काळुराम_लांडगे यांचा मुंबई येथे साने गुरुजी राष्ट्रप्रेरणा पुरस्कार 2025 न सन्मानित. आज मुंबईमध्ये महर्षी दयानंद महाविद्यालय सभागृह, MD college, Parel येथे सामाजिक कार्यकर्ता समन्वय समिती संलग्न सोमनाथ गायकवाड सामाजिक प्रतिष्ठान आयोजित साने गुरुजी राष्ट्रप्रेरणा व बा कस्तुरबा गांधी राष्ट्रसेवा 2025 वितरण सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. यावेळी एकूण सर्व वेगवेगळ्या सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या 100 जणांना पुरस्कार देण्यात आले. त्यामध्ये पिंपरी चिंचवड शहरातील पैलवान काळुराम_लांडगे यांना धार्मिक, कला, क्रीडा, आरोग्य, पर्यावरण, सांस्कृतिक, शैक्षणिक, कृषी, राजकीय अशा विविध क्षेत्रात त्यांचं उल्लेखनीय समाजकार्य असल्यामुळे त्यांना राज्यातील सर्वोत्कृष्ट समजला जाणारा साने गुरुजी राष्ट्रप्रेरणा पुरस्कार 2025 हा पुरस्कार सन्माननीय प्रमुख पाहुणे मुंबई विद्यापीठाचे माजी कुलगुरू व माजी खासदार डॉक्टर भालचंद्र मुणगेकर सर, काही शिवाजीराव देशमुख सामाजिक शैक्षणिक संस्थेच्या अध्यक्षा चारुशिला देशमुख, अभिनेता व प्रसिद्ध दिग्दर्शक पावनखिंड प्रसाद भागवत, प्रसिद्ध सिने अभिनेत्री जयश्री गायकवाड, प्रसिद्ध सौंदर्य तज्ज्ञ स्वाती ओक, मराठी सिने नाट्य अभिनेत्री सुषमा सिनेलकर यांच्या शुभ हस्ते सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, मेडल, पदक देऊन पुरस्कार बहाल करण्यात आला. यावेळी सोमनाथ गायकवाड प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुभाषराव गायकवाड, शिवश्री व समाजसेवक विजय भोसले, प्रसिद्ध लोकशाहीर दत्ताराम म्हात्रे, समाजभूषण व पोलीस मित्र दिलीप नारद, समन्वय समितीचे अध्यक्ष विजय केदासे, लेक लाडकी अभियान महाराष्ट्र राज्याचे मुख्य प्रवर्तक ॲडव्होकेट वर्षाताई देशपांडे हे उपस्थित होते. यावेळी पुरस्कार्थींच्या नातेवाईकांनी व नागरिकांनी भरपूर गर्दी केली होती. कार्यक्रम संपूर्ण पार पाडण्यासाठी संस्थेचे विश्वस्त, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार व गायक सूरज भोईर त्यांच्यासह सर्व कार्यकर्त्यांनी भरपूर प्रयत्न केले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.